पी के व्ही मजुरांच्या मागणीसाठी रवि राठी यांचे रास्ता रोको आंदोलन. शासनाच्या आदेशावरून पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापूर प्रक्षेत्रावरून मजुरांनी काम बंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. या काम बंद आंदोलनाला समाजसेवक रवि राठी यांच्या नेतृत्वात मोठं आंदोलन उभे झाले. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत येत असलेल्या रोजंदार मजूर तथा प्रकल्पग्रस्त मजुरांच्या मागणीसाठी या अगोदरसुद्धा कित्येक वेळा काम बंद आंदोलन झाले. रवि राठी यांच्या नेतृत्वात अकोला येथील पी के व्ही मुख्य गेटवर अन्नत्याग आंदोलन व उपोषण झाले. मुंबई येथे बैठक झाली, मात्र ती बैठक विफल ठरली. आता रवि राठी आक्रमक झाले असून रवि राठी यांनी राष्ट्रीय महामार्गावरील वणी रंभापूर येथील प्रात्यक्षिक केंद्र समोर हजारो मजुरांसह रास्ता रोको आंदोलन करून शासनाचा निषेध केला. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही रास्ता रोको आंदोलन सुरूच राहील, अशी ठाम भूमिका यावेळी रवि राठी यांनी घेतली. यावेळी पोलिसांनी रवि राठी यांना समजावण्याचा बराचसा प्रयत्न केला, मात्र रवि राठी आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. यावेळी महामार्गावरील वाहतूक तीन तास ठप्प पडली होती. शासनाच्या आदेशावरून पोलिसांनी दडपशाही करून सौम्य लाठीचार्ज करत रवि राठी यांच्यासह महिलांना धक्काबुक्की करून गाडीत डावलून टाकले. यानंतर रवि राठी यांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे सुद्धा ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला आता वेगळेच वळण आले असून जोपर्यंत मजुरांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत रवि राठी यांनी आपले आंदोलन सोडणार नसल्याची ठाम भूमिका माध्यमांशी बोलताना सांगितले. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी यू टी व्ही न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा. उद्धव कोकणे, माना.
आम्ही आता चक्का जाम केला होता हायवे नंबर सिक्सवर वणी रंभापूर अ, फाट्यावर. तर तिथून आम्हाला पोलीसवाल्यांनी इथे सर्व आणून ठेवलेलं आहे बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये.
ते आम्ही घाबरत नाही, पण आम्ही राज्य आज आपल्या अकोला जि जिल्ह्यात माननीय राज्यपाल साहेब येत आहे, तर आम्ही राज्यपाल साहेबाची वेळ मागितली होती भेटायला, आमची मागणी त्यांच्यासमोर ठेवायला, पण ते म्हणतात की हे प्रशासकीय दौरा नाही आहे, खाजगी दौरा आहे, काय दौरा आहे त्यांचा माहीत नाही आम्हाला. आणि आम्हाला असं वाटत आहे की हे जे सर्व लोक आहे, मुख्यमंत्री असो, राज्यपाल असो, मोठे मोठे पैसेवाले लोकांना भेटतात, पण गरिबाची ऐकायला तयार नाही आहे. आम्ही आमची मागणी केलेली आहे की आमचे गरिबांनाही वेळ द्या, भेटायला वेळ द्या, आणि आम्ही त्यांना आमची जे काही निवेदन आहे तेव्हा आमचा काही मागणी आहे ते त्यांना सांगतो, पण ते ऐकायला तयार नाही आहे. आम्ही मागणी केलेली आहे, जर त्यांनी आम्हाला भेटायला दिला तर आम्ही आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि त्यांना रिक्वेस्ट करू, त्यांना निवेदन करू की आमची जे मागणी आहे एकशे ऐंशी रुपये मजू मजुरीपेक्षा वाढली पाहिजे आणि एकशे एकोणऐंशी दिवसच काम देतात, पूर्ण बारा महिने काम दिले पाहिजे. हे मागणी आम्ही करून राज्यपालास राज्यपाल महोदयसोबत त्यांना निवेदन करणार आहे. तर आमची मागणीवर कोणी लक्ष देत नाही आहे, तर आम्ही उपोषणवर इथेच बसलेलो आहे बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये. एक दिवस, दोन दिवस, दहा दिवसही बसायला लागला तर आम्ही इथेच बसणार. आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, म्हणजे उठणार नाही.